चला तर मित्रांनो, आपण आलो आहोत लोणावळ्या. लोणावळ्यातून आपण बस पकडली आहे. बस पकडल्यानंतर आपण पुढे जाऊन नाश्ता करणार आहोत. नाश्ता करायला आलो आहोत. आता नाश्ता करून झाल्यानंतर आपण आता कारल्या फाट्याला आपण नाश्ता करून घेतलेला आहे मित्रांनो. आता बघा, हे कारला फाटा आहे. इथून आता आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण एकविरेच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि आता इथून पुढे वरती डोंगरावरती जाणार आहोत. पण त्यासाठी आपल्या व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि आपल्या मित्रांच्या सोबत भरपूर ठिकाणी व्हिडिओ आपला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. मी एस ब्लॉग वाळवा आपल्या सर्वांचं या व्हिडिओ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पाहत राहा. आपल्या सर्वांचं मनापासून आभारी आहोत. तर मित्रांनो, आपण आता डोंगर चढत आहोत. स्टेप बाय स्टेप पायऱ्या चढत आहोत. डोंगरावरती जायचं आहे, एकविरा आईचं दर्शन घ्यायचं आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीचं डोंगर आहे, पायऱ्या आहेत, तिथलं वातावरण कसं आहे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. हे स्किप करू नका. आणि पायऱ्यांचं काम चालू असल्यामुळं आपण साईडनं जात आहोत डोंगरावरती.
चला तर मित्रांनो, मी निघालो एकविरीला आणि डोंगर चढत आहे. पूर्ण असा खडा असा डोंगर आहे बघा मित्रांनो. तर हा डोंगर पूर्ण चढून वरती जायचं आपल्याला. हे बघा, पाठीमागचं तुम्हाला दिसत असेल. पायऱ्यांचं काम चालू असल्यामुळं जो मधला रोड आहे डोंगरावरती त्याच्यानं वरती निघालो आहे आपण.
थोडंसं वरती आल्यानंतर मित्रांनो बघा, हे असे असे दुकाने लागतात साईडला. वरच्या पायऱ्या आहेत. आपल्याला अजून स्टेप बाय स्टेप वरती जायचं आहे. मधूनच आपल्याला हे दुकान, साईडला जे दुकान असतात तर ते दुकानं लागतात आणि पायऱ्यांचं काम चालू असल्यामुळं स्टेप बाय स्टेप आपल्याला असंच वरती जायचं आहे. अजून बराचसा आहे, आपण अर्धा डोंगर आलोय, अजून वरती बरंच आहे आपल्या जायचं आहे मित्रांनो. स्टेप बाय स्टेप आता वरती जायचं आहे आणि असंच नाही का, श्री एकविरा आई पाच पायरी पादुका याचे दर्शन करून आपण वरती जाणार आहोत. हे मध्ये लागतं मित्रांनो, डोंगराच्या मध्यस्थानी आल्यानंतर इथं आपण दर्शन घेतल्यानंतर वरती स्टेप बाय स्टेप आपण वरती जाणार आहोत. तर चला मित्रांनो, वरचा आपण जो परिसर आहे कशा पद्धतीचा आहे ते बघून घेऊया. आणि डोंगरावरती मध्यस्थानी आल्यानंतर अशा पद्धतीचे साईडला डोंगर आहेत. डोंगराचा भाग तुम्हाला सगळा वरचा दाखवत आहे मी टॉपचा. मध्यंतरी जे मध्ये आहे ना, मधला भाग आहे तो दाखवत आहे मी मित्रांनो. तर स्टेप बाय स्टेप असं वरती आपल्याला जायचं आहे. अजून बराचसा भाग वरती राहिलेला आहे. तर स्टेप बाय स्टेप जायचं आहे. हा अजून वर कडा डोंगर असल्यामुळे अजून बराचसाच आपल्याला चढायचं आहे. हे वरून कसं दिसतंय ते तुम्हाला वातावरण सगळं दाखवायला लागलं मित्रांनो. तर हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघत राहा. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला आपण स्टेप बाय स्टेप सगळं दाखवतोय. तर बघून घ्या मित्रांनो, कशा पद्धतीचा आहे डोंगर. चला तर मित्रांनो, थोडासा भाग आपल्याला राहिलेला आहे. थोडंसं वरती गेल्यानंतर आपण तुम्हाला आईचं दर्शन करणार आहोत. आणि 12 महिने असं गजबजलेलं आईचं वातावरण असतं डोंगरावरती. आणि स्टेप बाय स्टेप भक्त लोक वरती जाऊन दर्शन घेऊन आईचं येत आहात. आणि ह्या ठिकाणाला अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि कमेंट बॉक्समध्ये कसा व्हिडिओ वाटला आणि काय वाटलं हे नक्की कळवा. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये आईचं आपण दर्शन करणार आहोत, वरती आपण जाणार आहोत.
तर स्टेप बाय स्टेप आपण वरती निघालो आहोत. थोडंसं अंतर राहिलेलं आहे मित्रांनो, तर व्हिडिओ स्किप करू नका, थोडंसं राहिलेलं आहे. आपण आता वरती आलेलो आहोत. वरचा भाग पूर्णपणे तुम्हाला दाखवत आहोत. साईडला डोंगरामध्ये लेणी पण कोरलेल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीचं आहे काय आहे. आणि हे आईचं वरती मंदिर आहे, छोटंसं आहे पण खूप छान आहे. आणि या ठिकाणी या एकविरा आईला आणि हिचं आनंद घ्या या ठिकाणाचा. आणि मित्रांनो, हे बघा कशा पद्धतीचा वरचा भाग आहे, तो तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत मित्रांनो. आणि बघून घ्या कशा पद्धतीचा भाग आहे. साईडला डोंगर आहे, डोंगराच्या साईडलाच आईचं मंदिर आहे. त्यानंतर आपण आता तुम्हाला दर्शन करणार आहोत आईचं, तर दर्शन करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.